गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या या आमचे विद्यार्थी आप्पासाहेब, आप्पाची मुलगी शरयू या मुलीचा पहिलाच वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने हा फार छान कार्यक्रम आप्पांनी इथं घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी जमलेले इथं सर्व जे मंडळी आहे, आपण टीव्हीला पाहतो, सर्व महाराष्ट्रामध्ये यूट्यूबला पाहतो, हेच मंडळी आहेत ती यूट्यूबला दिसती, टीव्हीला दिसती, ती हीच मंडळी याच्यापेक्षा काही वेगळी नाही, बरोबर आहे की नाही? आणि ही महाराष्ट्राची एक लाडकी मंडळी प्रत्येकाला समाजाने डोक्यावर घेतलेलं आहे. महाराज एकामेकाविषयी फार मोकळ्या मनाने जरी नाव नाही घेतलं तरी समाजाने डोक्यावर घेतलेलं आहे, बरोबर आहे की नाही? समाजाने एकदा डोक्यावर घेतलं की एखाद्याने कुणी नाही घेऊ द्या मोकळ्या मनाने नाव, आहे का नाही? पण समाजाने एकदा डोक्यावर घेतल्यावर पुन्हा विषय नसतो. म्हणून हरिभक्तीपरायण आमचे या संप्रदायातले एक नवोदितले कीर्तनकार अक्रूर महाराज साखरे यांचा सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे की आमच्या या संस्थेतून बऱ्याच महाराजाला मी असे दत्तक मुलं दिलेले आहेत, त्यापैकी आप्पा हा साखरे महाराजांकडे दिलेला आहे म्हणायचं, आहे का नाही? आणि <clears throat> महाराजांच्या माध्यमातून हे सर्व काम आप्पाचं जे संस्थेचं काम आहे हे चांगलं चाललेलं आहे, हे पवित्र काम आहे, याच्यात कुठलीही बाधा येऊ नये अशी मी ईश्वरचरणी प्रथमतः प्रार्थना करतो. एवढाले जे उत्सव करतो आपण लेकरासाठी, आहे का नाही, हे सर्वांना दिसतंय आज. आणि हे लेकरं जे मोठाले होते त्यांनाही दिसतंय की आपल्यासाठी आईबाप काय करतात, बरोबर आहे का नाही? बऱ्याच वेळेस आई वडीलच आपण आपल्या धर्मामध्ये देव मानलेले आहेत अक्रूर महाराज, बरोबर आहे ना, की आईबापा एवढं दैवत कुठलंच नाही असं सांगतात, परंतु आईवडिलांनीही ते मुलं वयात आल्यानंतर मर्यादित राहणं हे सुद्धा त्यांचं आद्य कर्तव्य आहे. आपण रामायणातलं उदाहरण पाहतो, ज्यावेळेस प्रभू रामचंद्राला वनवासाला लावलं त्यावेळेस भरत आजोळी होते आणि भरत ज्यावेळेस तिथं आपल्या अयोध्येला आले त्यावेळेस त्या कैकेयीला काय केलं त्यांनी की फार बोलले फार बोलले एवढंच नाही तर शेवटला कैकेयीला बाण जोडला. मला हे म्हणायचं एक दुसरी गोष्ट, इथं एक शंका आहे, आई बापाला आपण देव मानतो, भरताने आईला का बाण बरोबर आहे का नाही? कारण अनीती ही थोडी सुद्धा नसावी. आईवडिलांकडे सुद्धा धर्म असावा, नीती असावी. म्हणून प्रत्येक आईवडील आपल्या लेकरांना आपण चांगले संस्कार लावतो, हे कशासाठी? आपले लेकरं नीती धर्माने वागावत म्हणून. म्हणून ही जी आज 50-100 मुलं आप्पाकडं आहेत, हे प्रत्येकाचं लेकरू फार पैशावालं होईल म्हणून हे सांगता येणार नाही. परमार्थात बऱ्याच जण लोक पैसा कमविण्यासाठी भरपूर जण लोकांना हे आमची मंडळी दिसती, त्यांना वाटतं फार पैसा मिळतो म्हणून सुद्धा लेकरं टाकतात आमच्याकडे. हे चुकीचं आहे सर्व. हे बेभरवसे क्षेत्र आहे आमचं. हे जमलं तर जमलं, नाही तर मग पुन्हा पहाऱ्यावर राहावं लागतं 8-8 दिवस. ह्याला ज्या माणसाला नैसर्गिक देणगी आहे, ज्या आईवडिलांची पुन्हा परत ठेवण्याची जिद्द आहे आणि तो मुलगा भविष्यात टिकला पाहिजे भरपूर काळ, तरच तो त्या लेवलला जातो, अन्यथा जात नाही. बरेच चांगले मुलं 2 वर्ष राहून सोडून देतात, कार्यक्रम करत फिरतात, त्यांना वाटतं आता 2 रुपये मिळायला लागले, एवढ्यावर आयुष्य कडेला व्यवस्थित जात नाही, ते परमनंट टिकत नाही. म्हणून माणसाने कमवताना सुद्धा विद्या भरपूर कमवावी, कला कमवताना भरपूर कमवावी, भरपूर आहे याच्यामध्ये. आणि ते जर कमवलं तर शेवटपर्यंत ते पुरतं माणसाला. आज किती जमाना फास्ट आहे आपल्याला सर्वांना माहिती. आज याच्या अगोदर 20 वर्षापूर्वी बघा यूट्यूब, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम हे काय होतं, लोकांची प्रसिद्धी किती विद्वान लोकांनाच माहीत नाहीत अजून. सुभाष गुरुजी देशमुख किती जणांना माहीत आहेत, धामणेकर किती जणांना माहीत आहेत, बरोबर आहे की नाही? परंतु ह्या यूट्यूबच्या माध्यमातून जमाना किती फास्ट आहे, म्हणून आज किती शिकलं पाहिजे तुम्हाला, इथून पुढं 25 वर्षांनी किंमत राहावा एवढं आज शिकलं पाहिजे. आणि असं शिकलं पाहिजे, नसता pakhawaj शिकायचा, लोकाचं भागाव म्हणून शिकायचं नाही आपण. लोकाचा सप्ताह भागला की लय चांगले वाजवणार झाले, पण आपल्याला समाधान लागावं त्या कलेचं, आपलं जीवन चांगलं बनावं याच्यासाठी चांगली विद्या घ्यायची. गाणं तितकंच चांगलं शिकायचं, कीर्तन तितकंच चांगलं शिकायचं. या सर्व गोष्टी ह्या परमनंट चांगल्या लोकाला सर्व शेवटपर्यंत आवडाव्यात अशा शिकल्या पाहिजे, बरोबर आहे की नाही? मध्ये बऱ्याच जणाला मी एखादा शब्द कुठेतरी बोललो, कुणाला लागला बऱ्याच जणाला, पण असा काय माझा हेतू नव्हता कुणासाठी बोलण्याचा. मी ओघाओघात त्या गोष्टी बोलतो. माझं कीर्तनाचं क्षेत्र नाही महाराज, परंतु माझे इतके कीर्तनं कुणी ऐकले नाहीत फार लहानपणापासून. आणि पखवाजाला इतके कीर्तन ऐकाय मिळतात, इतके चांगले कीर्तन ऐकाय मिळतात, त्याचं भाग्य आहे खरंच. बरेच महाराज लोकांना जेवढे महाराज लोक झालेत हे कलाकारापासूनच महाराज झालेले आहेत. अगोदरच पखवाजाच्या संस्थेत शिकले, नंतर महाराज लोक झाले. तसं तर पखवाजाचा विषय आम्ही साथीदार माणसं आहेत, आहे का नाही? तुमचे आम्ही साथीदार आहेत. पण बऱ्याचदा असं होतं, कीर्तनाचे चांगले पैसे मिळायला लागले की पखवाजाला वाटतं कीर्तन करावा. हे असं काय कोणी करू नका. नवोदितले कीर्तन pakhawaj वादकाला सांगतो, असं नाही. ज्याला जे जमलंय ना ते देवाने दिलेला गुण आहे, तुम्हाला दिलेलं ह्या कलियुगातलं काम आहे, त्यांनी दिलेलं आहे. प्रत्येकाने आपण आपलं काम करायचं. कीर्तनकार मोठा, पखवाजा छोटा, गायक असला, ब्रह्मचारीत असला, संन्यासी असला, असं बिलकुल काही नाही, आहे का नाही? असं काही नाही. ज्याने जो आपला विषय मोठा करायचा ठरवलाय, जो माणूस मोठा आपला विषय करतो तो विषय मोठा. संबळ वाजवणारा परदेशातून जाऊन आला आणि पखवाजा इथंच आहे अजून. का बरं? संबळ वाजवणारांनी परदेशात तेवढी प्रगती केली संबळ वाजवण्यात मध्ये, म्हणून परदेशातून जाऊन आला. pakhawaj वादकांनी करा प्रयत्न, तेवढं करा, विद्या मिळवा. आणि हे सेंटर आपल्या योगायोगाने आपल्या जवळाला गावात आहे. आणि या जवळाल्या गावातल्या सगळ्या लोकांना माझी एक विनंती, हे कोणी तुम्हाला सांगितलं नसन आणि कसं असतं गावातलं राजकारण, भावकी, पेशा, अमकं तमकं ह्या गोष्टी सर्व सोडून आपलं लेकरू कसं बनल, प्रत्येक घरातलं लेकरू तिथं शिकायला गेलं पाहिजे. काय फरक पडतोय, चांगला गुण आपल्याला मिळायला लागलाय. म्हणून या संस्थेचा या गावातल्या सर्व लोकांनी उपभोग घेतला पाहिजे. अक्रूर महाराजांनी सांगितलं, आप्पाच्या आईचं वर्णन केलं, वडिलांना म्हणणे आप्पाचे वडील भोळे, त्यांच्या भोळे शरीरावर जाऊ नका कपड्यावर तुम्ही महाराज. आप्पाच्या वडिला इतका हुशार माणूस जवळ आल्यात नाही, तुम्ही सरळच भोळे म्हणून गेलात, हे सहन होणार नाही. नाही नाही, तुम्हाला रागाने रागाने म्हणत नाही मी, ते भोळे नाहीत. नाही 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 नाही, फार हुशार आहेत ते आणि हजर जवाबी विशेष म्हणजे असं सहन करण्याची त्यांच्याकडे अजिबात पात्रता नाही. सर्वांना आपल्या या शरयू बाळाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. महाराजांनी सांगितलं की 100 वर्ष, आमचे प्रकाश महाराजांनी सांगितलं 100 वर्ष तिला आयुष्य मिळावं, तीच प्रार्थना मी ईश्वरचरणी करतो. आणि या बाळाला 100 वर्ष आयुष्य मिळून तिच्या हाताने भरपूर देशाची, आईवडिलांची काहीतरी क्रांतिकारक मुलगी बनावी, फार मोठं काहीतरी यश तिला संपादन व्हावं. सर्वात थोडा मी बोलण्याला विसरलो, हरिभक्तीपरायण आप्पा महाराज जिथं असतात ते आमचे काशीनाथ महाराज, की महाराजांचं आप्पा बऱ्याचदा नाव सांगतो, मला बऱ्याचदा महाराजांचं चर्चा होती की महाराजांना बी एवढी विनंती की आप्पा महाराजांना चांगल्या प्रकारचं तो तर सांगतोच, परंतु तुमचं युनिट फार चांगलं मोठं व्हावं, असं बाळशीदार युनिट तुम्हीही सांभाळा, तुमची संस्था परिसरातल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना याचा उपभोग मिळेल. महाराजांचे मी खूप खूप धन्यवाद मानतो, आभार मानतो. इथं सर्वच कलाकार मंडळी, आमचे कैलास महाराज आहेत, ओंकार महाराज आहेत. महाराष्ट्रात सध्या गाणं या लोकांचं सध्या गाजतंय. सर्वच महाराज मंडळी, मी आता नाव घेऊ शकत नाही, परंतु आप्पाच्या वतीने मी सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. आणि आता याच्यानंतर लगेचच झुका गुरुजी देवीदास महाराज जाधव उर्फ झुका गुरुजी यांचा सध्या जो बाज आहे, जो बेस आहे गाण्याचा, तो महाराष्ट्रात सध्या त्यांचा एका वेगळ्याच वाटेने आहे आणि तो सध्या गाजतोय. सांप्रदायिक वारकरी चाली प्रत्येकाला येत असतात, परंतु हे नक्कीच वेगळ्या पद्धतीने शिकावाच लागतं, त्याच वेळेस येतं. हे मोहगम गाणं मोहगम चाली म्हणण्याचं क्षेत्र नाही, हे शिकावाच लागतं. त्यांनी एकदा चाल म्हणली की ती कोणाला जमत नाही, मग ह्यांच्या चालीची एक पंचायत नाही. हा म्हणजे असल्या बऱ्याच चाली त्यांच्याकडे, हा बऱ्याच बंदही झाल्या चाली त्यांच्या, हे सर्व महाराष्ट्राला माहित आहे. परंतु एक आदर्श माणूस आपल्याला आज दिसतोय. टोपी, अगदी डोक्याला केस नाही, धोतर, सगळ्या ज्या गोष्टी ह्या काहीतरी ईश्वरी कृपा त्यांच्यावर झालेली. नसता आवली गायक आहे सध्याचा. त्या माणसाने जर विचार केला ना, आणि ते कुठं जर अवघड गायले आणि ते लोक नाराज झाले की म्हणतात नाही ना, ते केशव गुरुजींनी सांगितलं होतं गायचं तसं, ते पुन्हा माझ्यावर ढकलून देतात. म्हणजे माझ्या दुश्मनाला लावायला बी ते मोकळे झाले सध्या. या हरिभक्तीपरायण आमच्या पाटोद्याचं वैभव हरिभक्तीपरायण राधाताई आईसाहेब महाराजांनी सांगितलं, पुरुषाला सुद्धा एवढं जमणार नाही, नक्कीच जमणार नाही, या गोष्टी जमणार नाहीत. फार त्यांच्या सुरुवातीचा काळ मी पाहिलेला आहे, मी सुद्धा लहानच होतो त्यावेळेस त्या मठाधिपती झालेल्या आहेत. आणि कसं असतं माहिती आहे का की अनुमान प्रमाण ज्याला म्हणतात आपण, विचारसागरामध्ये आहे वाटतं ते मला माहीत नाही जास्त, परंतु अनुमान प्रमाण, नदीला जर पूर आला आणि पाऊस नसला आपल्या गावामध्ये तर नदीला पूर कसं काय आला, तर त्याचा अनुमान असं असतं की वरच्या गावाला कुठंतरी पाऊस पडलाय म्हणून आपल्या गावाला पाणी आलंय. राधाताईंचं एवढं संस्थान का मोठं झालं, तर आपण सांगितलं आत्ताच की आपण धन्यता कोणाला द्यायची, की दिग्विजयला नाही त्याच्या बापाला धन्यता द्यायची, बरोबर आहे की नाही? हां, तसं आईसाहेबांनी हे केलं, याचा अर्थ कुठंतरी वर धरणात पाऊस पडलेला आहे, म्हणजे मोठ्या माणसाने बसवलेलं आहे म्हणून एवढं झालंय संस्थान. भीमसिंह महाराजांनी, गुरुवर्य भीमसिंह महाराजांनी आईसाहेबाला बसवलंय, म्हणजे मोठ्याची चॉईस आहे ती, म्हणून ते संस्थान आपल्या पाटोदा तालुक्यात झालेलं आहे एवढं. हरिभक्तीपरायण आमच्या वहिनी, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की मोठ्या माणसाने अशा मंडपात आलं म्हणजे गरीब माणसाला त्याचा फरक पडत असतो, आहे का नाही? तुकाराम महाराजांनी, मी आईसाहेब त्या दिवशी सांगितलं की तुकाराम महाराजांनी सांगितलं, रावणाच्या संपत्तीचं वर्णन केलं, म्हणले रावणाची संपत्ती एवढी होती, रावणाचे घर तेवढे होते, कशामुळे सांगितलं, कुठाने काढले तुकाराम महाराजांनी? हा, रावणाच्या संपत्तीचं वर्णन करण्याची गरज काय तुकोबारायला? पण तुकोबारायला माहीत होतं की रावणा एवढा पुन्हा जगात माणूसच श्रीमंत कुठला नाही, आणि उदाहरण दिलं तर त्याचंच द्यावं लागेल, म्हणजे हे बारके, हे किडे मुंगे, हे नीटनेटके राहते जरी, म्हणजे तुमच्या आमच्यासारख्याला तो त्यांनी काय केला, उपदेश केला. मोठ्या माणसाचं उदाहरण देऊन सांगितलं, आपल्यासारख्याचं नाही, म्हणून घराचं वर्णन केलं. म्हणजे मोठ्या माणसं हे आदर्श असतात समाजामध्ये. म्हणून वहिनी तर पहिल्यापासूनच या आदर्श या अशा मंडपामध्ये वारकरी संप्रदायामध्ये त्यांचा फार मोलाचा वाटा असतो, ते नेहमी याच्यात सहभागी असतातच. मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन दंडवत करतो आणि अक्रूर महाराज असंच प्रेम आप्पावर राहू द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. रामकृष्ण हरी.